काय नेमकी तुमची मागणी काय नेमकी?
मी काल राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेतली. त्यांच्याकडे विनंती केली की माझी अपहरणाची हे तिसरी घटना आहे आणि NANDED क्राईम वाढ आहे, यापेक्षा एक चार पाच घटना अशा मोठ्या घडल्यात. पाचही घटनेमध्ये तेच आरोपी आहेत. ते आरोपी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे निकट निकटचे संबंध आहेत. हे सगळे मी पुरावे दिलेत आणि सीएम साहेबांना एवढी विनंती केली की गुन्हेगारी कुठेतरी संपुष्टात आली पाहिजेत, नाहीतर बीडचा जो वाल्मिक कराड आहे तो नांदेडचा वाल्मिक कराड हा प्रताप चिखलीकर, प्रताप पाटील चिखलीकर आमदार आमचे हे आहेत, हे मी जाहीरपणे सांगितलं. हे पुरावे दाखवलेत, फोटो आहेत. आमदारच्या गाडीमध्ये आरोपी फिरतोय, किती दुर्दैवी गोष्ट आहे. आमदारचा लोगो असलेली गाडी, आज हे आमदारचा लोगो असलेली गाडी, या गाडीत आरोपी फिरतोय आणि चिखलीकर साहेब म्हणतात की माझा यांच्याशी संबंध नाही. मग हे पुरावे सगळे आहेत. चिखलीकर साहेबाचा फोटो, त्यांच्या मुलाचा फोटो, हे आरोपीचा फोटो आणि हे पूर्ण गँगस्टारचा फोटो आहे. एवढे पुरावे असते वेळेस मी कसं खोटं बोलणार?
तुम्ही बाहेरील अधिकारी अधिकारामार्फत चौकशी करा अशी मागणी केली. या जिल्ह्यातल्या पोलिसांवर तुमचा विश्वास नाही का?
सध्या नांदेडमध्ये निवडणुका चालू आहेत, याच्यात या घटनेत राजकारण नको हा माझा वैयक्तिक विनंती आहे आणि निपक्षपाती चौकशी झाली पाहिजे, कारण तीन अपहरण झालेत. संतोष वडवळे पहिलं, गौरव कोडगिरे दुसरं आणि तिसरं माझं. हे गुन्हेगारी वाढत चाललेली आहे, म्हणून I P S दर्जाचे अधिकारी यांची समिती स्थापन करावी कार्यक्षेत्राच्या बाहेरील आणि एस I T मार्फत चौकशी करावी, तर ही गुन्हेगारी संपुष्टात येईल आणि खरा खरा गुन्हेगार जो आहे तो समोर येईल.
म्हणजे इथले पोलीस आणि इथले पोलीस आणि स्थानिक पोलीस दबावात आहेत राजकारणाच्या, असं तुम्हाला म्हणायचं का?
शंभर टक्के राजकीय दबावाखाली आहेत, म्हणूनच एका कार्यक्षेत्रात तिसरं अपहरण होते, हे दुर्दैव आहे. म्हणून कोणावरही दबाव येऊ नये, याच्यात राजकारण शिरू नये, या उद्देशाने ही मी मागणी केली एस I टीची.
या
आपला एफ I R होता वेळेस पोलीस स्टेशनमध्ये डीवायएसपी सर उपस्थित होते,
हो,
त्यांच्यावरती आपला विश्वास नाही आहे.
माझा मी तुम्हाला एकच सांगितले की पूर्ण पोलीस प्रशासनावर खालच्या कुठल्याही माझा विश्वास नाही, एस पी I जी साहेब सोडले तर, कारण आता राजकारण चालू आहे, नेत्याचे राजकीय दबाव येत असतात. याच्या पाठीमागचा कोण मुख्य सूत्रधार आहे मी जाहीर सांगितलेला आहे, माझ्याकडे पुरावे आहेत. त्यामुळं इथं राजकारण नको, निपक्षपाती चौकशी व्हावी, यापुढे तरी अशी अपहरण घटना घडू नये. आणि माझी विनंती आहे अंजलीताई दमाने यांना, तुम्ही बीडकडेच लक्ष देता, नांदेडकडे बघा ना किती गुन्हेगारी चालू आहे, तिसरं अपहरण आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांना माझी विनंती आहे, मी त्यांना आम्ही मानतो, त्यांनी सुद्धा मराठा समाजाचा माणूस आहे म्हणून पाठीशी घालू नये. कोणी गुन्हेगार असो, गुन्हेगाराला माफी करू नये. त्यांनी सुद्धा या घटनेकडे नांदेडकडे लक्ष देण्याची गरज आहे.
एवढे
कडून मला सहकार्य झालंय. वर वरिष्ठांनी सखोल चौकशी करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. मी हॉस्पिटलमध्ये होतो, माझे दोन्ही मोबाईल बंद होते. मला वरिष्ठांनी खूप कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आणि काही लोकांनी येऊन सांगितलं सुद्धा आणि लगेच चौकशीचे त्यांनी सूचना केलेल्या आहेत. निपक्षपाती चौकशी होईल.
प्रकरण मिटून घेण्यासंदर्भात पक्षाकडून काय बोलण्यात आलं का?
नाही नाही, पक्षाकडून कुठलाही माझ्यावर दबाव नाही, कारण पक्षावर माझा विश्वास आहे.